एक गरीब मुलाची कथा तुमचे मन भरून येईल शाळेने पत्रक काढलं यंदाच्या वर्षापासून शाळेतल्या सर्वात गरीब मुलाला आर्थिक मदत द्यायची आहे तेव्हा शिक्षकांनी प्रयत्नपूर्वक अचूक मुलगा निवडावा ही मदत योग्य विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला मिळेल आता सर्वात गरीब मुलगा शोधणं म्हणजे खरोखरच पंचायतच होती ही छोटी मुलंसुद्धा इतकी नीटनेटकी राहतात की अगदी एक सदरा असेल तरी तो रोज धुवून वाढवून त्याची इस्त्री केल्यासारखी घडी करून मगच तो घालतात गरीब मुलगा शोधायचा कसा आणि प्रत्येकाला विचारायचं तरी कसं तुमच्यात कोण गरीब तेही सर्वात गरीब म्हणून मोठीच अडचण होती तीन चार दिवस नुसता अंदाज बांधण्यात गेला वयाने मोठ्या माणसांमध्ये गरीब माणसं शोधणं सोपं आहे पण लहान मुलांमध्ये अडचणच शेवटी दोन चार मुलांना हाताशी घेतलं जी गाडीने शाळेत यायची आणि गाडीनेच घरी जायची मधल्या सुट्टीत अचानक वर्गात आलो तर ती मला सफरचंद खाताना दिसायची अशा मुलांना विचारलं मला एक मदत कराल का आपल्या वर्गातला सर्वात गरीब क्षणाचाही विलंब न करता सर्वांनी एकच नाव उच्चारले सर आपल्या वर्गातला तो ज्ञानेश्वर आहे ना तो सर्वात गरीब आहे आम्ही सगळे त्याला माऊली म्हणतो त्याची स्थिती फारच खराब आहे मुलांनी एका झटक्यात प्रश्न सोडवला होता कशावरून म्हणता सर त्याचा सदरा दोन तीन ठिकाणी तरी फाटलाय त्याने शिवलाय पण फाटलेला शर्टच घालतो त्याची खाकी पॅन्ट तर नीट बघा मागून दोन ठिगडं लावलेले आहेत चपला त्याला नाहीतच मधल्या सुट्टीत आम्ही डबा उघडतो तो, तो मात्र प्लास्टिकच्या पिशवीतून अर्धी भाकरी आणतो सर ती भाकरीही कालचीच असते भाजी कुठली सर गुळाचा खडा असतो आम्ही सांगतो तो सर्वात गरीब आहे शाळेने त्याच मुलाला मदत द्यायला हवी मुलं एखाद्या खेळातल्या प्रवाहासारखी पुढे बोलतच राहिली पण मला ते ऐकू येणं शक्य नव्हते ज्ञानेश्वर एवढा गरीब असेल की सर्वांनी एकमुखाने त्याच्या गरिबीचे दाखले द्यावेत कारण ज्ञानेश्वर वर्गातील सगळ्यात चपळ मुलगा अक्षर होता अक्षर स्वच्छ मोकडं होतं त्या अक्षरात त्याच्या नितळ मनाचे दर्शन मला घडत होते एकदा तर त्याची वही मी माझ्या घरात पत्नीला दाखवली आणि म्हटलं पाहिलंस हे सातवीतल्या मुलाचं अक्षर असं अक्षर असावं हे माझं स्वप्न होते उत्तराला सुबक परिचित योग्य प्रस्तावना आणि अखेर करून मी लिहिलेली उत्तरे वयांचे गठ्ठे आणायला ज्ञानेश्वर सर्वात आधी धावत येई माझ्यासाठी ते गठ्ठे उचलून वर्गात नेण्याचा उत्साह मला थक्क करून टाकत असे असा ज्ञानेश्वर परिस्थितीने एवढा खसलेला असेल याची कल्पनासुद्धा मला येऊ नये या गोष्टीचीच मला खंत वाटली जी गोष्ट माझ्या इतर विद्यार्थ्यांना उमगते आणि मला त्याचा पत्ताही नसतो मी खूप कमी पडलो आहे ज्ञानेश्वर गेल्या सहलीला आला नव्हता अवघी पंचवीस रुपये वर्गणी होती पण त्याचं नाव यादीत नव्हतं आपण त्याला साधं विचारलंसुद्धा सुद्धा नाही सहलीला आलेल्या मुलांच्या किलबिलाटात न आलेल्या ज्ञानेश्वरची मला आठवणही झाली नव्हती केवळ पंचवीस रुपये नसल्याने त्याने नॅशनल पार्क बघण्याचं राहून गेलं एका छान अनुभवाला तो मुकला होता हा आनंद मी हिरावला होता यादीत ज्ञानेश्वरचं नाव नाही म्हणून मी त्याला जवळ का बोलावले नाही ज्ञानेश्वर स्वतःहून सांगणं शक्यच नव्हतं आणि माझ्या दिनक्रमात ज्ञानेश्वरसाठी जणू वेळच शिल्लक नव्हता शिक्षक म्हणून मी एक पायरी खाली आलो होतो खरंच आहे मुलांनी सुचवलेलं नाव आर्थिक मदत तीही भरघोस मदत ज्ञानेश्वरला मिळायलाच हवी आता शंकाच नव्हती त्याची गरिबी बघायला त्याच्या घरी जा जायचंही काही कारण नव्हतं मुलांनी एकमुखाने सुचवलेलं नाव आणि ज्ञानेश्वरने सहलीला न येणं याची सांगड घालून मी मुख्याध्यापकांना नाव देऊन टाकलं ज्ञानेश्वर पावसे सातवी अनुक्रमांक बेचाळीस डोळ्यांवरचा चष्मा हातात खेडवीत आदरणीय मुख्याध्यापक म्हणाले खात्री केली ना सर कारण थोडी थोडकी रक्कम नाही या विद्यार्थ्याची वर्षाची फी त्याचे शालेय शिक्षण साहित्य गणवेश इत्यादी सर्व या रकमेत सामावणार आहे मुख्याध्यापकांना मोठ्या आत्मविश्वासाने मी म्हटलं सर त्याची काळजीच करू नका वर्गातला सर्वात गरीब आणि आदर्शही म्हणा हवं तर ज्ञानेश्वर पावसेच आहे एका वे योग्य विद्यार्थ्याची निवड केल्याचे समाधान मी घेऊन निघालो ज्ञानेश्वरला मिळणारी मदत त्यामुळे त्याचे आर्थिकदृष्ट्या सुसह्य होणारे शैक्षणिक वर्ष याची कल्पनाचित्रे रंगवताना दिवस कसा संपला ते कळालेच नाही दुसऱ्या दिवशी शाळेत लवकर गेलो देखण्या अक्षराच्या कदम सरांनी माझ्या दिमाखाने फळा सजवला होता त्यावर गरीब असूनही आदर्श असं म्हणून ज्ञानेश्वरचं नाव होतं शाळा भरली मी अध्यापक खोलीत बसलेलो होतो इतक्यात खोलीच्या दाराशी ज्ञानेश्वर उभा दिसला त्याच्या चेहऱ्यावरचा भाव समजत नव्हता राग आवरावा तसा करारी चेहरा सर रागवू नका पण आधी त्या फड्यावरचे माझे नाव पुसून टाका अरे काय बोलतोय तुला समजत समजतंय का चुकतही असेल मी वाटेल ती शिक्षा करा पण ते नाव त्याच्या आवडलेल्या मोठी घशातला आवंटा डोळ्यातले पाणी मला कशाचाही अर्थ लागेना मी त्याचं अभिनंदन करायच्या तयारीत तो असा सर मला मदत कशासाठी गरीब म्हणून मी तर श्रीमंत आहे त्याची रफू केलेली कॉलर माझ्या नजरेतून सुटत नव्हते येतानाच त्याने अनवाणी पाय पाहिले होते शाळेचा चौदा वर्षाच्या माझ्या व्यावसायिक कालखंडात अशी पंचायत प्रथमच आली होती अरे पण सर विश्वास ठेवा मी श्रीमंत आहे कदाचित सर्वात श्रीमंत असेल सर मी गरीब आहे हे ठरवले कुणी मी चुकतोय बोलताना हे म्हणला कळतंय मला, मला पण सर हे नाव तसंच राहिलं तर मी आजारी पडेल आज अचानक तो जवळ आला आणि त्याने माझे पायच धरले त्याला उठवत मी म्हणालो ठीक आहे तुला नको आहे ना ती मदत नको घेऊस पण तू श्रीमंत आहेस ते कसे काय सर माझ्या अ अभ्यासाच्या वह्या बघा कुठल्याही विषयाच्या त्या पूर्ण आहेत पुस्तक मी सेकंड हँड वापरतो खरं आहे पण मजकूर तर तोच असतो ना मनात काय उतरवतो ते महत्त्वाचे नाही का सर माझे पाचवीपासूनचे मार्क बघा नेहमी पहिल्या तीनात असतो गेल्या वर्षी स्पोर्ट्सपासून निबंधापर्यंत सर्व बक्षिसे मलाच आहेत सर सर सांगा ना मी गरीब कसा ज्ञानेश्वर मलाच विचारत होता अखाचं पाणी विसरून त्यात भविष्याचं स्वप्न थरारत होतं खरंय ज्ञानेश्वर पण तुला या पैशाने मदतच सर मदत कसली माझी श्रम करण्याची वृत्तीच नाहीशी होईल शाळाच फी देते म्हटल्यावर मी आई वडिलांबरोबर रंगाच्या कामाला जाणं बंद करेल म्हणजे वडील घरांना रंग देण्याचे काम करतात कॉन्ट्रॅक्टर बोलावतो तेव्हाच काम मिळते तेव्हा मी ते मला त्यांच्याबरोबर घेऊन जातात चार पैसा मिळतात ते मी साठवतो सर संचयिका आहे ना शाळेची त्यातही माझं पासबुक बघा पुढच्या वर्षाची फी देता येईल एवढी रक्कम आहे त्यात मुलांनी तुम्हाला काहीतरी काहीतरी चुकीचं सांगितलेलं दिसतं म्हणून तुम्ही मला निवडलेलं दिसतं सर मीच नाही तर आमचं घरच श्रीमंत आहे घरातले सगळे कामं करतात काम म्हणजे कष्ट रंगाचं काम नसतं तेव्हा बाबा स्टेशनवर हमालीही करतात आई धुंडभा भांडी करते मोठी बहीण दुसरी तिसरीच्या शिकवण्या घेते सर वेळ कसा जातो दिवस कसा संपतो ते कळतच नाही शाळेच्या वाचनालयातील पुस्तकं मीच सर्वात जास्त वाचली आहेत तुम्हीच सांगितल्याप्रमाणे लेखकांना पत्र पाठवतो सर माझ्या घरी या याच तुम्ही माझ्याकडे पु ल देशपांडे यांच्या स्वाक्षरीचं पत्र आहे सर आहे ना मी श्रीमंत आता तर तो स्मित रेखानी मोहर लावता सर शेजारच्या काकांकडून मी उरलेल्या वेळात पेटीही शिकलो रात्री देवळात होणाऱ्या भजनात मीच पेटीची साथ देतो भजनी बुवा किती छान गातात ऐकताना भान हरपून जातं त्यांच्या सावड्या रंगातही निरोगीपणा चमकत होता अभावितपणे मी विचारलं व्यायामशाळेतही जातोस सर तेवढी पुरसत कुठली घरातच चो रोज चोवीस सूर्यनमस्कार आणि पन्नास बैठका काढतो अंगावर एक थरार उमटला कौतुकांचा ज्ञानेश्वर मित्रा मला तुझा अभिमान वाटतो तुझ्यासारखा श्रीमंत मुलगा माझ्या वर्गात आहे त्या त्याचा म्हणूनच म्हणतो सर हे नाव ज्या कारणासाठी आहे त्यात मी नक्कीच बसणार नाही आमची निवड चुकली पण याचं रूपांतर वेगळ्या शिष्यवृत्तीत होईल शाळेतील सर्वात अष्टपैलू बुद्धिमान मुल म्हणून हे पारितोषिक तरी सर एवढ्यात नाही त्याला वर्ष जाऊ द्या मी अब्राहम लिंकन यांचं चरित्र वाचलं आहे हेलन केलर विवेकानंद आईन्स्टाईन यांचं चरित्र वाचलं सर हे वाचलं की कळतं की ही माणसे किती कष्ट करून मोठी झाली माझ्यासारख्या मुलांना प्रोत्साहन द्या योग्य वयात ते परखड मार्गदर्शन करा पण सर नको त्या वयात असा पैसा पुरवत गेलात तर घडायचं राहूनच जाईल जे काय करतोय ते पैशांसाठी असे होऊन जाईल सर प्लीज वाचनानं पर स्पर्धेतल्या सहभागानं कलेच्या स्पर्शानं स्कष्टानं त्याच्या वाणीला खोली होती संस्कारामुळे नम्रतेची झालर होती आता मला माझ्या समोरचा ज्ञानेश्वर पावसे स्पष्ट दिसतही नव्हता त्याच्याबद्दलच्या कौतुकाचे अश्रू माझ्या डोळ्यात दाटले होते शाळेतला सराव सर्वात श्रीमंत मुलगा माझ्यासमोर उभा होता परिस्थितीपासून परिश्रमाने स्वतःचे पैलू पाडणारा श्रीमंत मुलगा धन्यवाद मित्रांनो प्रत्येकाने आपल्या घरी आपल्या मुलांना हा लेख ऐकून दाखवावा धन्यवाद